नमस्कार मित्रांनो, कस काय मग बघताय नाही बदलापूरचं प्रकरण? काय गड्याला फाशी होते का नाही मग? मित्रांनो, आजच्या आणि ह्या घडीला चालू घडीला जर बापू बिरू वाटेगावकर जर असते ना ह्या महाराष्ट्रात आणि ह्या देशात, तर खटक्यावर बोट आणि जाग्यावर पलटी गडी केला असता. तुम्हाला सांगतो, एकेकाळी बापू बिरूनं तुम्ही सर्वांनी त्यांचे चित्रपट पाहिलं असतील, मराठी चित्रपट आणि त्यांची कहाणी. तर ह्या व्यक्तीनं असा कायदा हातात घेतला होता की बलात्कार झाला का गडी ठोकलाच बघा. असा कुणावर अन्याय जर होत असेल तर ती सरकारची वाटबीट बघत नव्हतं. असं डायरेक्ट खटक्यावर बोट आणि जाग्यावर पलटी, बाकी काही सुद्धा विषय संपला. त्यांच्या पुढं, आप्पासाहेबांच्या पुढं विषय संपला. खटक्यावर बोट आणि जाग्यावर पलटी. रंगा शिंदे असेल, मग आनंदा शिंदे असेल, त्यांच्या गावातली बरीच मंडळी असंच ती आपल्या आई बाय आई बहिणींना त्रास द्यायची, गावाला त्रास दिला होता त्याने एकेकाळी. मग त्या काळात बापू बिरू वाटेगावकरनं स्वतः पुढाकार घेऊन अशा माणसांना संपवण्याचं काम केलं आणि गावात एकेकाळी दिवाळी साजरी केली, गुढीपाडवा साजरा केला आणि चांगले चांगले सण साजरे झाले. आणि बापू बिरू वाटेगावकरच्या असं दर्शनाला असे लोक लाखोने येत होते. आणि आज जर बापू बिरू वाटेगावकर जर असतं आणि त्यातल्या त्यात यंग जर असते तर मग काय सांगता हो, ही कुठलं प्रकरण ही बदलापूरचं घडते असलं, आणि ती कलकत्त्याचं तर काय प्रकरण असं घडते हो, आणि कुठला मग काय बलात्कार होतोय आणि कुठला अत्याचार आणि कुठलं काय मग. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, साम टीव्हीच्या एका प्रतिनिधीनं अक्षय शिंदेच्या भावाला कॉल केला होता. त्याच्यामध्ये अक्षय शिंदेचा भाऊ म्हणतोय की माझा भाऊ असा करू शक शकत नाही अक्षय शिंदे, की माझा भाऊ लय चांगला आहे, माझा भाऊ असा आहे, माझा भाऊ तसा आहे. तर तुम्हाला मी जी काय कॉल रेकॉर्ड आहे ती तुम्हाला दाखवतो आता, बघा ती काय म्हणते ती.
अ, नमस्कार, मी वैदेही बोलते साम टीव्हीतून.
हा बोला.
अ, बरं, तुम्हाला प्रकरण माहितीच आहे. अक्षय शिंदे सध्या आरोपी आहे. तुम्हाला हे आरोप मान्य आहेत किंवा अक्षयबद्दल काय सांगाल?
मॅडम, माझा भाऊ आरोप नाहीये. हॅलो.
हा, ऐकते मी.
तर मित्रांनो, त्यांचा भाऊ म्हणतोय माझा भाऊ आरोपी नाही, तर मग दादा त्याचा भाऊ काय हे आहे का, साधू संत आहे का, दर्शन त्याचं घ्यावं का, काय करावं मला सांगा तुम्ही आता. हा, त्याचा भाऊ आरोपी नाही तर मग काय आहे, महाराज आहे का? हा, अशा व्यक्तीनं दोन चिमुरड्यावरने अत्याचार केला, बलात्कार केला.
हा मॅडम, मी काय म्हणतो, आत्ता जे आतापर्यंत जे काम केलेत ना आम्ही तिथं, आता सोसायटीमध्ये ना तुम्ही तिथे तिथे सगळे जबान देतील, आपले पोरं कसे आहेत?
हा. हा.
आतापर्यंत काही घडलेलं नाहीये. आता ज्यावेळेस जे कामाला लागलो आम्ही तिथं, तर मला अगदी पंधरा दिवस झाले.
बरं. तुम्ही पण तिथेच काम करता?
हो.
तर मित्रांनो, ती म्हणते काय माहिती आहे का, आतापर्यंत आम्ही चांगले काम केले, तुम्ही कुठं बी जाऊन विचारा आणि सी सी टी व्ही वगैरे तिथं सगळं आहे. तर मग ही काय चॅनलवाली काही वेडी येते का, बातमी देणारे वगैरे काय सगळं इडी येते का माणसं, सांगा बरं तुम्ही. हां, बातमी देणारे जे माध्यम जे आहेत ना ते काही इडे बिडे आहेत का? ती काय म्हणते ती, त्यांनी सगळी चौकशी वगैरे केली आहे, पोलीस चौकशी झाली, तिथं त्या शाळेमध्ये एकही कोणता कॅमेरा नाही.
आम्ही चौघ जण, आई वडील आणि अक्षय आणि बबलू असे तिघ चौघ जण त्या शाळेमध्ये काम करतो ना, पलीकडच्या आणि अलीकडच्या दोन्ही शाळेमध्ये.
तुम्ही तुम्ही शाळेमध्ये दोघंही काम करता, स- सगळे काम करता म्हणजे?
हो.
तर तुम्हाला सांगतो, हे म्हणते आम्ही एवढे जण काम करतोय असं तसं, तर मग ह्याचं काम काय होतं नेमकं ती काय सांगते ती बघा आता.
हो हो, आता सफाई कामगार म्हटल्यानंतर त्याच्यावर त्याच्यावर पोरांची जिम्मेदारी कशी येईल मॅडम, मला सांगा बरं तुम्ही. आता आता याने काय केलेलं आहे, आता हे- ही जिम्मेदारी पोरीची जिम्मेदारी पुरुषावर येत असते का?
आणि खरं खरं झालं तर ही त्या मुलींना वॉशरूमला नेत होता, आणत होता, हे करत होता सगळं, आणि ही करत असतानाच ह्याने ही घटना केली.
याने काय काय?
आणि ही त्याचा भाव ही सांगतोय मोठेपणानं की ही काम करत असते ती का, ही मान्य आहे की मग ही काम करत नसते ती, मग ही कसा काम करत होता? तिथली स्थानिक लोक वगैरे सांगत होती त्या शाळेमधली की जे पालक ते वगैरे जे आहेत तर ती हीच काम करत होता, बाकी काय नाही. तुम्हाला सांगतो मित्रांनो, तर मला असं म्हणायचं आहे की आता ह्याच्या म्हणण्यानुसार ह्याला फाशी द्यायची नाही का मग, का ह्याच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही पाहिजे, त्याचं असं म्हणणं आहे का त्या भावाचं? तर आता हे राहू दे. तर माझं एकच म्हणणं आहे त्या अक्षय शिंदेच्या भावाला डायरेक्ट आव्हान आहे माझं, तो जो म्हणतोय, आणि मित्रांनो मी हे जे कॉल रेकॉर्ड पूर्ण ऐकलंय बरं का, आता मी काय कॉल रेकॉर्ड वगैरे काय लावत नाही, तर मी याचं पूर्ण कॉल रेकॉर्ड ऐकलंय, तर ही त्याच्यामध्ये असं म्हणतोय माझ्या भावाला कुठं तर फसवलं जातंय. ज्या दिवशी भावाला हे पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले मग त्या दिवशी हे हा काय झोपला होता का, माझ्या भावाला तुम्ही फसवताय घेऊन जाऊ नका असं तसं कसं काय म्हणला नाही, हे सांगा आता म्हणावं. आणि आता त्या साम टीव्हीच्या प्रतिनिधीला हा सांगतोय गडी, माझ्या भावाला फसवते तर आमच्यावर असं झालं तसं झालं, माझा भाव ते करूच शकत नाही, पण कशावरनं खरं धरायचं सांगा बरं.
आता माझा भाऊ बघा, कालच मी त्याला सांगितलं होतं, काल का परवा, तू त्या गावाला जाऊ नको, तर तो गेला. आणि ते म्हणला अरे नाही रे, अचानकच म्हणलं ठरलं माझं आणि गेलो. मग सगळं असंच होत असते ना. ते मस्त आजपर्यंत माझं ऐकत होत आहे, पण त्याचं अचानक ठरलं, त्याचं मित्र वगैरे म्हणलं ते अरे चल जाऊन लगेच माघारी, ते गेला. मग आता ते हे सांगतोय ना का माझा भाऊ असा करू शकत नाही, हे ते आम्हाला फसवलं जातंय. कुठल्या अँगलला याला फसवलं जातंय? मग मला सांगा आता, ज्या बारक्या आपल्या लहान मुली आहेत त्या त्या काय खोटं बोलणं, लहान लेकरं कधीच खोटं बोलत नसते ते. त्यांना तुम्ही मग खायला द्या किंवा काय नाही, तुम्ही काय पण करा, चॉकलेट द्या, आईस्क्रीम द्या. आता काय काय वडील लहान लेकरांना सांगत असतील बघा, माझा जर फोन आला तर मी घरात नाही म्हणून सांग, तर ती मुलं फोन बघत बसलेली असते ते आणि फोन उचलते, हॅलो आमचा पप्पानं सांगितलंय मी घरात नाही म्हणून सांग, पण आमचं पप्पा घरातच आहे. तर मग ती लहान लेकरं एकदम खरं बोलत असतील. आणि ही सुद्धा त्या लहान लेकरांनी सरळ सरळ सांगितले, काठीवाल्या दादानं आम्हाला हे असं केलं आणि काठीवाल्या दादामुळे एवढा आम्हाला त्रास झाला. ती मला वाटतंय त्याला काठीवाला नाही, त्याला त्याला ताटीवाला दादा म्हणायला पाहिजे होतं त्या मुलीने. आणि तिथं आता कुठं तर रेल्वे रोको आंदोलन वगैरे हे झालं, हे ते गोष्टी आता कुठं तर ह्या प्रकरणाला थोडी दाद घ्यायला लागली ती. मग ह्याच्या आधी जास्त करून नाही दाद घेतली. तिथं त्यांना अकरा बारा तास वाट बघावं लागली. उलट त्यांच्यावर अन्याय झाला, त्यांची केस लवकर ताब्यात घेण्यासाठी की बाबा त्यांनी लवकरात लवकर घ्यायला पाहिजे होतं का नाही सांगा बरं. तर असं न करता याने उशिरा त्यांनी हे केलं, केस यांची घेतली, मग चौकशी झाली, हे ते गोष्टी झाल्या, मग त्याला गजाआड केलं. आणि आता पाच सात दिवस उलटून गेल्याच्या नंतर ह्याचा भावाला कॉल केल्यानंतर ह्याचा भाऊ सांगतोय माझा भाऊ असा करूच शकत नाही. आणि आता विशेष तुम्हाला सांगतो, ह्या अक्षय शिंदेच्या आहेत तीन बायका. आता ह्या तीन बायकांसोबत हा काय करत होता आणि काय नाही, तर दोन्ही बायका नाही त्या आणि तिसरी पण त्याची बायको नाही. तिसरी बायको सांगते ती काय, त्याचा भाऊ सांगतोय तिसरी बायको त्याची डिलिव्हरीला आम्ही पाठवलेली आहे. अजून काय म्हणते ते मंदबुद्धी वगैरे असं काय तर म्हणते ते. तर मंदबुद्धीचं मित्रांनो कसं असतं माहिती आहे का, ते गुन्हा काय तर थोडाफार महाग वगैरे होतो, फाशी बिशी होत नाही. मग असं प्रकरण रंगवायचं मंदबुद्धी यायची म्हणून यांना असं केलं तसं केलं.
मग मंदबुद्धी असल्यावर त्याला काहीतरी सुटका मिळेल हे, पण असं त्याने ती प्लॅनिंग केलं हो. आता पूर्ण महाराष्ट्र उठून बसला, आता काय ह्याला सुट्टी मिळणार नाही म्हणून त्याने आता ते प्लॅनिंग केलं. पण मी म्हणतो मंदबुद्धी जर ह्याची होती तर ह्याला मग ती कामावरच कसा काय घेतला ह्याने? एक ऑगस्टला कामावर आला होता ते, एक ऑगस्टपासून तेरा ऑगस्टला त्यानं बारा ऑगस्ट ते तेरा ऑगस्टला हे कृत्य त्याने केलं. त्याच्यानंतर पाच सहा दिवसांनी हे उघडकीस आलं. आता ह्याला सगळं कळत होतं, मंदबुद्धी ह्याची होती, मग तिथंच कसा गेला? मंदबुद्धी असणारा माणूस कामावर घेऊ शकत नाही ती लोक कोणच. त्या शाळेत पण का ते सी सी टी व्ही नाही, हे नाही. मग आता हे प्रकरण असंच कुठंवर चालणार? मग तेच मी काय म्हणतोय, माझं एकच म्हणणं आहे, आजच्या घडीला जर बापू बिरू वाटेगावकर बोरगावकर जर असते यंग तर ह्यांचा कार्यक्रम केल्याशिवाय सोडत नव्हते अशा आरोपींचा. जागेवरच ह्यांना स्वतःच त्यांनी फाशी दिली असती. बापू बिरू वाटेगावकरांना हे सण होत नव्हतं असलं. तर चला मित्रांनो, ह्यांच्यावर ह्या नालायक आरोपीवर जेवढं बोलन तेवढं कमीच आहे. तर तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटच्या माध्यमातून मला सांगा. चला, बाय बाय.